सख्ख्या भावांना केले पोलीस दलातून सेवामुक्त, जात पडताळणी प्रमाणपत्र सादर नाही. जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे विभागीय चौकशी अहवालानंतर दोघा सख्ख्या भावांना पोलीस दलातून सेवेतून मुक्त केले. पोलीस उपनिरीक्षक महेश रमेश शिंदे आणि पोलीस नाईक विष्णू रमेश शिंदे अशी त्यांची नावे आहेत. यांचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी काढले. पोलिसांनी सांगितले की, उपनिरीक्षक महेश शिंदे हे सप्टेंबर 1991ला तर विष्णू शिंदे हे ऑगस्ट 2004ला भटक्या जमाती ब वर्गातून भरती झाले होते. भरतीवेळी त्यांनी जात प्रमाणपत्र सादर केले होते. त्यानंतर त्यांना आरक्षणातून नोकरी मिळाली होती. मात्र त्यानंतर उच्च न्यायालयाने सेवेतील सर्वांची जात पडताळणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर वारंवार माहिती देऊनही दोघांनीही जात पडताळणी प्रमाणपत्र सादर केले नाही. त्यानंतर त्यांची सेवा सुरूच होती. विष्णू सध्या पोलीस मुख्यालयात तर महेश राधानगरी पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांच्या जात पडताळणी प्रमाणपत्राबाबत उच्च न्यायालयात दावा दाखल आहे. दरम्यान पोलीस अधीक्षकांकडून दोघांच्या जात पडताळणी प्रमाणपत्राबाबत विभागीय चौकशी नेमली. कोल्हापूर आणि गडहिंग्लज येथील अप्पर पोलीस अधीक्षकांनी यांची चौकशी पूर्ण केली. त्यांनी दिलेल्या अहवालानुसार दोघांनाही सेवेतून मुक्त केले. त्यांनी वेळेत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे ही कारवाई केल्याची माहिती अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली.